तमाशात आणणं हे माझ्यासारख्या साधू पुरुषांचं परम कर्तव्य आहे आणि त्यांना फसवणं हे त्यासाठी माझं मोठं कर्तव्य आहे. <laughs>
स्वतःला फार शहाणा समजू नका बाबा. परिस्थिती तुम्हाला कधी मूर्ख ठरवेल ना कळणार नाही.
मी कधीच मूर्ख ठरणार नाही. आता आता थोड्या वेळाने इथे भक्तगण येतील, असे इथे भक्तगण येऊन बसतील. <laughs> मग त्यांना दर्शन देण्यासाठी प्रत्यक्ष भगवान विष्णू, प्रत्यक्ष भगवान विष्णू इथे प्रकटतील. मग त्यांना सगळ्यांना मी छोट्या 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 दोऱ्या देईन. त्यांना सांगेन की या सगळ्या दोऱ्यांमध्ये प्रत्यक्ष भगवान विष्णूचा आशीर्वाद सामावलेला आहे आणि त्या सगळ्या मूर्खांचा त्याच्या त्याच्यावर विश्वास बसेल. <laughs> त्यांना मी सांगेन की ही दोरी धरा आणि मनातली कोणती इच्छा व्यक्त करा, ती पूर्ण होईल, हे त्यांना पटेल, त्यांचा त्याच्यावर विश्वास बसेल. <laughs> दाजी साहेबांची संपत्ती आता संपत आलेली आहे. मला आता अनेक दाजी साहेब पाहिजेत, मला आता अनेक मूर्ख पाहिजेत, आणि तू म्हणतेस पळून जाऊ. <laughs> अरे खरंच आपले विष्णुदेव कुठे आहेत? विष्णुदेव, अहो विष्णुदेव, तुमची प्रगट व्हायची वेळ आली आता. एकदा बघू दे तरी आम्हाला तुमचं रूप कसं वाटलंय, या एकदा तुमचं सोंग तरी दाखवा. ए भजा, हे काय हा कसला वेश केलायस? जा विष्णूचा वेश करून ये. काय सांगितलं होतं तुला?
नाही करणार.
माझा ऐकत नाहीस, माझा ऐकत नाहीस, माझा ऐकत नाहीस.
पिस्तूल खाली टाक, पिस्तूल खाली टाक, नाही तर डोक्यातून आरपार गोळी जाईल. हवालदार पवार, पिस्तूल काढून घ्या, बेटा डोका त्यांना. इन्स्पेक्टर साहेब, हीच ती आपल्या घरात शिरलेली भयंकर टोळी. श्री बाबा उर्फ पंढरपूरचा बंडू बिलंदर बर्वे एका यात्रेकरू बाईवर बलात्कार करून तिचा खून केल्याच्या आरोपावरून याला जन्मठेपेची शिक्षा झाली होती. तुरुंगातून पळाला आणि श्री बाबा बनला काय? चमत्कारी श्री बाबा, तुमच्या चमत्काराने पाय फुटलेली माणसं आणि बाळंत झालेल्या बायका कुठं गायब होतात याचा छडा आता लवकरच लागेल. या श्री आई उर्फ कासेगावची सुप्रसिद्ध कौशिक कोल्हाटी, तमाशात एकेकाळी फार नाव कमावलं होतं बाई तुम्ही. हम्म? आणि हा बजा म्हणजे तमाशातला तुमचा नाचा काय? हा, सोन्यासारख्या घराचा फार तमाशा करून टाकला की बघतोच आता तुमच्याकडे.
साहेब साहेब, आम्हाला माफ करा हो, माफ करा. यात आमची काही चूक नाहीये. अहो, या माणसाने यांना जसं फसवलं ना तसं आम्हालाही फसवलं. हो ना, माफ करा, माफ करा साहेब.
साहेब, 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 बंदुकीचा धाक दाखवून त्यांनी आमच्याकडनं करून घेतलं साहेब.
आणि आणि साहेब, साहेब हे बघा, अहो हे पन्नास लाखाचे दाजी साहेबांचे दागिने, बाकीचे दागिने, ते सगळं घेऊन ना हा माणूस पळून चालला होता.
आमची
हो, आम्हीच हाकलून घेतलं.
बाबा माझे मी बाबांचा, बाबा माझे मी बाबांचा, बाबा माझे मी बाबांचा, बाबा.
बाबा, बाबा काय आहे?
बाबांच्या हातात बेडा. इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही काही सांगितलं तरी मी सर्व जगाला ओरडून सांगेन की बाबा हे निरपराध आहेत. बाबांच्या हातात बेडा, बाबा हे परमेश्वराचे अवतार आहेत. बाबा, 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 बाबा,
ओ दादा,
दादा, दादा, त्यांना
बाबा,
अहो अहो अहो, पाणी आणते, पाणी आणते.
सावरा, त्यांना सावरा, पाणी पाजा त्यांना. दादा, तुर्तास आम्ही या बाबाला अटक करून घेऊन जात आहोत.
बाबा, बाबा.
प्रथम दर्शनी काही पुरावे नसल्यामुळे या दोघांना आता अटक करता येत नाहीये. या बाबाने आपल्या पिस्तुलाचा धाक दाखवून या दोघांचाही वापर केला बुवाबाजीसाठी आणि तुमच्यासारखंच ह्यांना देखील फसवलंय. मग सगळ्यांना आता पोलीस स्टेशनला फिर्यादी म्हणून रिपोर्ट देण्यासाठी यावं लागेल माझ्याबरोबर. चला आई, हवालदार, मुद्देमालासकट घ्या त्याला.
अहो अहो, ऐका ना, अहो ऐका ना, हे बघा.
घ्या त्याला. चला.
हा? तुझ्या संशय बघून घेईन, बघून घेईन तुमच्याकडं.
ए खेरडा हरामखोरा, काय बघून घेशील रे? चल जेलची हवा खायला. चल घे त्याला.
अहो दाजी साहेब, दाजी साहेब उठा, दाजी साहेब, दाजी साहेब उठा, उठा.
अरे, अरे बाबा कुठे गेले?
काय
बाबा, अरे बाबा, बाबा, बाबा,
बाबा आहेत आहेत, ओके ओके, आहेत बाबा, आहेत बाबा, ऐका तुम्ही.
बाबा, बाबा,
अहो तुम्ही जाताय का?
नाही नाही, मी नाही जाणार.
बाबा.
अहो बाबा आहेत. अहो दाजी साहेब, तुमच्या पुण्याला गणतीच नाही.
हा?
अहो हे बघा, हेच तुमचे श्री बाबा, अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री बाबा. हा
अहो पण हे हा तर बजे दिसतोय बजे.
अहो दाजी साहेब, अहो तुमच्यावरील प्रेमासाठी, फक्त तुमच्या प्रेमासाठी आपल्या श्री बाबांनी त्यांचा देह सोडून या बजरंगाच्या देहात ते अवतीर्ण झालेले आहेत. बघा, बघा त्यांना. बघा, हे पहा, आता नीट बघा, आता नीट बघा, हेच ते, तेच हे, हेच ते तुमचे श्री बाबा
होय वत्सा, मीच तो.
आहेत ना? बघा.
बाबा, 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 माझे मी बाबाच्या, बाबा, माझे मी बाबाच्या, बाबा, माझे बाबा, बाबा, बाबा.
ओ नो.